आणि निमोणगावचे रहिवासी म्हणून निमोणकर या नावाने, नानासाहेब निमोणकर या नावानेच साईचरित्रामध्ये बऱ्याच ठिकाणी उल्लेख येतो. स्वतः बाबांनी स्वतःच्या चरण पादुका त्यांना ध्यानधारणा आणि पूजेसाठी नानासाहेब निमोणकरांना दिल्या. रामनवमीचा उत्सव ज्या वेळेला एकोणीसशे अकरा साली गोपाळराव गुंड वगैरे सगळ्या भक्तांनी ठरवलं की शिर्डीला एक उत्सव करायचा आहे, त्यावेळेला साईबाबांनी नानासाहेबांना सांगितलं की काका तू एक जरीचं निशाण करून आण आणि माझ्या द्वारकामाईच्या वरती दरवर्षी लावत जा. बाबांच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला.
हां, बरोबर बरोबर बरोबर.
हे नानासाहेब देशपांडे.
हा बरोबर, हे नानासाहेब देशपांडे आहेत. ज्या वेळेला बाबांची महासमाधी झाली एकोणीसशे अठराला दसऱ्याच्या दिवशी, त्यावेळेला अखेरचं गंगाजल बाबांच्या मुखामध्ये नानासाहेब निमोणकरांनी घातलं.
अठरा.
भारत भ्रमंती सगळ्या राज्यामध्ये, अनेक राज्यात, आंध्र असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल, ओडिसा असेल, उत्तर भारत असेल, उत्तराखंड असेल, पंजाब हरियाणापर्यंत असेल, तर अनेक ठिकाणी जाण्याचा या बाबांनी बाबांनी योग आणला. ऑस्ट्रेलियात मेलबर्नमध्ये गेलो होतो, तिथं पण असेंब्लीत तिथल्या तिथल्या मिनिस्टरनी ॲप्रिसिएशन अवॉर्ड तिथं दिलेला आहे.
हम्म. तर मित्रांनो, आता रात्रीचे साडेदहा वाजलेले आहेत आणि आता मी आहे शिर्डीच्या अलीकडे nimon गावात. आता शिर्डीकडून किती लांब आहे?
चाळीस किलोमीटर.
चाळीस किलोमीटर लांब आहे. तर योगायोगाने असं झालं ना, आम्ही सकाळी नाशिकवरून आम्ही सकाळी नाशिकला आलो आणि नाशिकवरून आम्ही वणी, त्र्यंबकेश्वर वगैरे सगळं करून आम्ही संध्याकाळी शिर्डीसाठी यायला निघालो. आणि शिर्डीसाठी येताना योगायोगाने दादा भेटले आम्हाला. या दादांनी आम्हाला नाशिक ते शिर्डी सोडायचं काम केलं. पण योगायोगाने असं झालं की बोलता बोलता खूप साऱ्या गोष्टी शिर्डीच्या निघाल्या, साईबाबांच्या निघाल्या. आमचं भाग्य थोर आणि यांच्या कृपेमुळे एक साक्षात एक साक्षात्कार आमच्यासमोर घडलेला आहे आणि एक साक्षात साईबाबांच्या पादुकांचं दर्शन आम्हाला घडलेलं आहे. तर सर्वप्रथम आपण यांच्याकडून काही माहिती जाणून घेऊया आणि हे नेमकी या घराचं आणि साईबाबांचं नेमकं नातं काय आहे हे थोडक्यात आपण यांच्याकडून जाणून घेऊया. तर आता पुढची सूत्र मी तुम्हाला देतो.
साईराम, मी मधुकर कर्डक, राहणार सावळीविहीर, शिर्डी. आता ही जे आमचे मित्र जे साई भक्त जे आलेले आहेत, तर त्यांना घेऊन मी nimon गावामध्ये आलेलो आहे. तर nimon गावामध्ये ज्या साईबाबांच्या ओरिजिनल ज्या पादुका आहेत, तर त्या पादुकांच्या सानिध्यामध्ये इथे आल्यानंतर जे निमोणकर जे आहेत त्या निमोणकरांची ही चौथी पिढी दादा निमोणकर दादा, पाचवी पिढी शंतनू दादा.
ओम साईराम.
तर आता दादा साईबाबांच्या याच्यामध्ये चरण पादुकांच्या याच्यामध्ये काही दोन गोष्टी सांगतील बाबांच्या, त्या तुम्ही ऐकावे.
मी माझं नाव नंदकुमार रेवणनाथ देशपांडे निमोणकर. आणि या गावाचं नाव निमोण आहे आणि निमोणगावचे रहिवासी म्हणून निमोणकर या नावाने, नानासाहेब निमोणकर या नावानेच साईचरित्रामध्ये बऱ्याच ठिकाणी उल्लेख येतो. हे नानासाहेब हे माझे पणजोबा होते आणि हा वरती जो फोटो लावलेला आहे हे नानासाहेब देशपांडे निमोणकर आणि त्या त्यांच्या पत्नी, सुविद्य पत्नी जायाबाई नानासाहेब निमोणकर, शंकरराव रघुनाथराव देशपांडे उर्फ नानासाहेब निमोणकर.
बाबा ज्या वेळेला शिर्डीत आले त्यावेळेला बाहेरचे पहिले भक्त बाबांच्या जवळ जाणारे आहेत. नानासाहेब निमोणकर देशपांडे अठराशे नव्वद साली बाबांची त्यांची पहिली भेट राहत्याच्या मारुती मंदिरात झाली आणि बाबांनी त्यांना काका तू माझ्याकडे येत जा, साईबाबा त्यांना काका म्हणायचे आणि ते बाबांना देवा म्हणायचे. तिथंच गुरु शिष्याचं नातं पक्क झालं आणि पुढील काही वर्ष जाणं येणं झालं त्यांचं शिर्डीला. आणि नंतर त्यांनी ठरवलं की आपण आता कायमस्वरूपी शिर्डीला आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी जाऊया आणि दोघंही पती पत्नी हे शिर्डीला जाऊन बाबांच्या सेवेमध्ये राहिले. ह्या ज्या आज आपण बघतोय या साक्षात चरण पादुका साईंच्या आहेत. ते चांदीचं कवच बनवलेलं आहे, त्या आतमध्ये लाकडी खडावा आहेत. ते गुरुवारी उघडतो आणि रात्रीची वेळ झाल्यामुळे ते त्याचे कॅप काही काढता येत नाहीये. तर या अशा लाकडी खडावा आहेत. त्या स्वतः साईबाबांनी साई भक्त त्यांचे प्रिय भक्त नानासाहेब देशपांडे निमोणकर यांना अठराशे अठ्ठ्याण्णव साली द्वारकामाईत दिल्या आणि देताना बाबा म्हणे काका या तुला ध्यानधारणा आणि पूजेसाठी या तुला चरण पादुका देत आहे. त्या शिर्डीवरून त्यांनी डोक्यावर घेऊन या nimon गावात आणल्या आमच्या घरी. ते दोन हजार आठ सालापर्यंत आमच्या देवघरात होते, इतर कोणालाही दर्शन नव्हतं. पण बाबांची इच्छा, बाबांची लीला आणि दोन हजार आठ साली बाबांचा दृष्टांत, बाबांचा हुकूम झाला आणि सगळ्या भक्तांसाठी या पादुका दर्शनासाठी या ठेवलेल्या आहेत. अनेक ठिकाणी भक्त बोलवतात, श्रद्धेने बोलवतात आणि त्याच श्रद्धा भावानी बाबांचे कार्य म्हणून दोन हजार आठ सालापासून अनेक ठिकाणी जाणं झालं आणि या बाबांच्या पादुकांच्या माध्यमातून आतापर्यंत एक शंभर आणि वरून आठ असे इतके एकशे आठ मंदिरं बाबांचे झालेले आहेत. अजूनही पुढं चा आहेत, चालू आहेत कामं, त्या पण ठिकाणी चरण पादुका जातील आणि त्या मंदिरामध्ये बाबांची एक प्रकारची जी शक्ती ऊर्जा तिथं ती देऊन येतील. आणि दुसरी एक गोष्ट, बाबांनी एक महत्त्वाचं आणखीन एक काम दिलं नानासाहेबांना की रामनवमीचा उत्सव ज्या वेळेला एकोणीसशे अकरा साली गोपाळराव गुंड वगैरे सगळ्या भक्तांनी ठरवलं की शिर्डीला एक उत्सव करायचा आहे, त्यावेळेला साईबाबांनी नानासाहेबांना सांगितलं की काका तू एक जरीचं निशाण करून आण आणि माझ्या द्वारकामाईच्या वरती दरवर्षी लावत जा. तर ती ही परंपरा एकोणीसशे अकरा पासून तर आज तागा आहेत. चार पिढ्या, आता आमची पाचवी पिढी पण आमची मुलगा आणि पुतणी वगैरे ही पाचवी पिढी पण आता या सेवेला लागलेली आहे. माझ्या शेजारी उभा आहे माझा मुलगा आहे शंतनू देशपांडे. आता ही मुलं पण जातात शिर्डीला. दुपारी रामजन्म झाल्यावरती समाधी मंदिरात हे निशाणं टाकून समाधीवरती निशाण ठेवून पूजा होते. दुसरं दामोदर कासरांचे निशाण आहे त्याची पूजा होते, माध्यान्ह आरती होते आणि चार वाजता कोणाच्या सुताराच्या घरापासून ती मिरवणूक निघते आणि संध्याकाळी मग हे निशाण आम्ही ध्वजारोहण त्याचं द्वारकामाईच्या वरती करत असतो. तर अशी ही परंपरा पण ही पण बाबांनी सेवा दिलेली आहे आणि त्या सेवेचं सोनं कसं होईल एवढा भाव आम्ही लक्षात ठेवून ही सेवा अखंड चालू ठेवलेली आहे. तर आत्मिक आनंद पण आहे आणि खूप लोक येतात, या पादुकांचं दर्शन घेतात, त्या पादुकांच्या माध्यमातून बाबांचा त्यांना आशीर्वाद पण मिळतो. अनेकांना इथं येऊन अनेक अनुभव पण आलेले आहेत. तर असे साक्षात साईंचं स्थान निमोण हे पादुका स्थान म्हणून आहे. आणि योगायोग असा आहे की आता नानासाहेबांची पुण्यतिथी येत्या पाच फेब्रुवारीपासून सुरू होत आहे. त्रिदिनी दरवर्षी हा उत्सव असतो. पाच, सहा आणि सात फेब्रुवारी असा त्रिदिनी नानासाहेब निमोणकरांचा पुण्यतिथी उत्सव आहे. तर त्या हा एकशे पाचवा आता यावर्षी येणारा एकशे पाचवा उत्सव आहे.
एकशे पाच.
तीन दिवस हरिकीर्तन होतं. तिन्ही दिवस सकाळपासून संध्याकाळपर्यंत इथे अन्नदान केलं जातं आणि या पद्धतीने पालखी कार्यक्रम होतो. साई चरित्राचं चोवीस तास अखंड पारा साई सच्चरित्राचं पारायण पण होतं, पालखी कार्यक्रम होतो आणि तिसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होऊन कार्यक्रमाची सांगत होते. अशा प्रकारे आता आपण जे आलात बदलापूरून, तर हा पूर्वसंध्याच म्हणायची या कार्यक्रमाची. योगायोगाने आपलं येणं झालं. या रूपाने तुम्हाला बाबांचा खूप खूप आशीर्वाद मिळावा अशी बाबांच्या चरणी प्रार्थना करतो आणि सर्वांनी बाबांची सेवा करावी, साई चरित्राचं पारायण करावं, वर्षातून एकदा तरी शिर्डीला दर्शनाला जावं आणि अखंड नामस्मरण करीत राहावं. सर्वांना बाबांचा आशीर्वाद. ओम साईराम, ओम साईराम. नानासाहेब देशपांडे म्हणजे देशपांडे आमचं हे जहागिरी जहागीरदार घराणं. देवगिरीचे जे राजे होते यादव, त्यांच्या राज्यामध्ये आमचं देशपांडे घराणे देशपांडे या पदावर होतं आणि तिथून मग त्यांचं राज्य वाढत गेल्यावरती निमोणला आमचं देशपांडे घराणं आलं आणि निमोणची जहागिरी नानासाहेबांच्याकडे होती, पाच गावाची जहागिरी होती. आणि नानासाहेबांच्याकडं नानासाहेबांचा जन्म निमोणचाच, नानासाहेबांचा जन्म निमोणचा, त्यांच्या वडिलांचं नाव रघुनाथराव, त्यांचं नाव शंकरराव आणि या निमोणमध्येच त्यांचा जन्म झाला, लहानचे मोठे झाले आणि पुढे हे एकटेच असल्यामुळे त्यांना भाऊ नव्हता, नानासाहेब हे एकटेच होते. आणि पुढे मग परंपरेने ती जहागिरी यांच्याकडे आली. नानासाहेबांच्याकडे तसं थाटामाटात राहिलेले ग्रहस्थ, दोन घोड्याची बग्गी असायची, एक बंदूकधारी त्यांचा बॉडीगार्ड असायचा, पट्टेवाला असायचा. तर आता जो फोटो काढलेला आहे ते त्यांचे ते अधिकार मुद्रा आहे ब्रिटिशांनी दिलेली. ते ब्रिटिशांनी त्यांना न्यायिक अधिकार दिले, ते काही पगारी नोकर नव्हते, त्यांना अधिकार प्रदान केलेले होते आणि ते न्यायदानाचं काम हे निमोणमध्येच व्हायचं आणि त्या काही सरकारी कामासाठी ते नगरला पण जायचे. आणि असं करीत असताना बाबांची भेट झाली. त्यांची पत्नी जायाबाई ह्या बेलापूरच्या बा अध्याय बारावा साई सच्चरित्र त्याच्यामध्ये ते त्यांचा जायाबाईंचा उल्लेख येतो. त्यांना बेलापूरला जायचं असतं आणि कोणती स्त्री माहेरी जायचंय तर चार दिवस राहायचं अशी इच्छा असते. पण नानासाहेब म्हणे तू आज जा आणि उद्या ये, कारण अखंड बाबांची जी सेवा ते करत होते. तर हे अठराशे नव्वद साली पहिले बाबांची भेट झाली मगाशी मी सांगितल्याप्रमाणे. आणि तिथं जाऊन मग बाबांची काय सेवा केली त्यांनी, एवढं मोठं अधिकारपद असताना, एवढं मोठं सगळं ऐश्वर असताना यांनी सगळं घरदार सोडून माझ्या आजी आजोबांना सांगितलं आता तुम्ही सगळं सांभाळा, आम्ही आता बाबांच्या सेवेला चाललो. मग पडेल तिथंच काम करायचं, जी काय असेल ती सेवा ते द्वारकामाईत उभं राहून करायची. सकाळी रात्री झोपण्यापुरतं घरी जायचं, सकाळी उठून भल्या पहाटे उठून स्नान संध्याची नित्यकर्म केलं की पती पत्नीनी दोघांनी द्वारकामाईत यावं, जायाबाईंनी ते अंगण झाडावं, सडा घालावा, रांगोळी घालावी. पूर्वी लोक लांब प्रवासाला येताना शिदा घेऊन यायचे, त्या आणलेल्या शिदाचा स्वयंपाक त्यांनी करायचा आणि तो सगळा झालेला स्वयंपाक नानासाहेबांनी बाबांचे प्रिय भक्त श्यामा यांनी तो द्वारकामाईत आणावा, बाबांना ताट वाढून द्यायचं आणि आलेल्या भक्तांना पण ती पंगत वाढायची, त्यांना जेवण पण द्यायचं आणि त्यांच्या पत्रावळी पण उचलायच्या. अशी सेवा ते सतत करत राहिले. जे काही दिसेल बाबा दुपारच्या वेळेला लेंडी बागेत जायचे. तर हा जो फोटो छत्रीचा फोटो आहे तर बाबांचा उजवा हात धरलेले आहेत ते नानासाहेब देशपांडे आहेत.
हे
उजू बाबांच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या हाताला,
हा, बरोबर बरोबर बरोबर.
हे नानासाहेब देशपांडे.
हां बरोबर, हे नानासाहेब देशपांडे आहेत.
हं.
डाव्या हाताला गोपाळराव गुड्डी आहेत, नागपूरचे संस्थानिक, बाबांच्या डाव्या हाताला.
हे हां.
पाठीमागे छत्री जी धरलेली आहे ते भागुजी शिंदे म्हणून आहे, त्यांना कुष्ठरोग झाला होता आणि बाबांनी त्यांना मग बरं केलं. बाबा ज्यावेळेला उन्हातून बाहेर निघायचे त्यावेळेला ते छत्री उघडून बाबांच्यावर सावली धरायची, असे हे भक्त सेवा करायचे. पुढे जे चोपदार आहेत ते बाळा शिंपी म्हणून आहेत, असे ह्या या व्यक्ती आहेत. हा जो फोटो काढलेला आहे तर हा ओरिजिनल फोटोग्राफ आहे, एकोणीसशे सोळा साली हा फोटो काढलेला आहे आणि पुण्याचे फोटोग्राफर घोडे म्हणून गोडे म्हणून त्यांना आमच्या चुलत आजोबांनी पुण्यावरून शिर्डीत आणून हा फोटो घेतलेला आहे. असा हा पण एक ऐतिहासिक पौराणिक फोटो आहे. अशी सेवा करता करता गुरु प्रसन्न झाल्यावरती काहीतरी गुरूंच्याकडून मिळावं, तर हे एवढं भाग्य होतं या भक्ताचं की स्वतः बाबांनी स्वतःच्या चरण पादुका त्यांना ध्यानधारणा आणि पूजेसाठी नानासाहेब निमोणकरांना दिल्या. आणि जशा रामाने भरताला पादुका दिल्या, राम वनवासाला गेले आणि भरतजी मागे मागे आले, दादा तुझं राज्य आहे, मी कसं बसू सिंहासनावर, तर तुझ्या चरण पादुका दे. त्या भरताने बारा वर्ष रामाची वाट पाहत रामराज्यात चालवलं आणि त्या रामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून रामराज्याप्रमाणे तसं हे साईरामाने या नानासाहेबांना या पादुका दिल्या. आणि भविष्यामध्ये बाबांना माहीत असेल की या पादुकांचं दर्शन अनेक लोकांना द्यायचे, त्याच्यासाठी त्यांची निवड केली असावी. आणि दोन हजार आठ सालापासून मगाशी सांगितल्याप्रमाणे सर्व भक्तांना या पादुकांचं दर्शन होतंय. तर असा हा नानासाहेब निमोणकरांच्या चौथ्या पिढीतलं आम्ही कुटुंब आहोत. आणि या पद्धतीने नानासाहेबांचा देहांत सुद्धा ज्या वेळेला बाबांची महासमाधी झाली एकोणीसशे अठराला दसऱ्याच्या दिवशी, त्यावेळेला अखेरचं गंगाजल बाबांच्या मुखामध्ये नानासाहेब निमोणकरांनी घातलं.
अठरा.
आणि त्याच्यानंतर अखंड साईनाम जप करत करतच काही दिवस दोन तीन महिन्यांनीच नानासाहेबांनी पण साईचरणी आपला देह ठेवला. तर तो दिवस म्हणजे आता येणारी एकादशी, ज्या दिवशी त्र्यंबकेश्वरची यात्रा असते निवृत्तीनाथाची, तर पौष कृष्ण एकादशीच्या दिवशी त्यांनी आपला देहत्याग केला. म्हणून आता येणारे या पौष कृष्ण दशमीपासून त्रिदिनी उत्सव इथं असतो, पुण्यतिथी उत्सव. तिन्ही दिवशी कीर्तन, भजन, पालखी, साईचरित्र पारायण आणि अन्नदान या पद्धतीने तीन दिवसाचा हा उत्सव इथं केला जातो. तर आपण सर्व भक्तांनी आता या बघितल्यावरती आवर्जून सात तारखेच्या कालाच्या कीर्तनाला येऊन महाप्रसादाचा सर्वांनी लाभ घ्यावा. आणि या भूमीमध्ये बाबा एक दिवस इथं आलेले आहेत. इथे एक दिवस येऊन बाबांनी आमच्या चुलत्यांच्या मौंजे होते त्या बटूंना छोट्या छोट्या सगळ्यांना आशीर्वाद देऊन इथं जेवण करून आणि बाबा पुन्हा शिर्डीला गेलेले. ते ह्या पुण्यभूमीमध्ये बाबांच्या इथं चरण लागलेले आहे. अशी पुण्यभूमी पुण्यक्षेत्र निमोण या गावी पण आपलं येणं झालं. आपलं पण भाग्य आहे की योगायोगाने काय ना आपण आपल्याला मधुकर भेटले आणि ते तुम्हाला घेऊन आले, ते तुम्हाला देहाने घेऊन आले, पण ही सगळी लीला बाबांनी केलेली.
बरोबर.
ही सगळे दोरे सगळे साईंच्या हातात असतात.
आपल्या आपण फक्त कटपुतली ती दोरीवर हलवतो तसं आपण नसतो. तशी आजची जे तुम्हाला जो अनुभव आला अचानक, तर हे सगळे साईंची लीला आहे. याचा हा असा अनुभव घ्यायचा असतो आपण आणि त्या अनुभवातून तो आत्मिक आनंद आपल्याला मिळतो आणि आणखीन त्या योगी आपण भगवंताच्या जवळ जातो. असे अध्यात्माचे पायऱ्या आहेत, ते फक्त आपल्याला कळायला पाहिजे आणि सगळ्यांना कळतील अशी अपेक्षा ठेवतो. ओम साईराम.
योगायोगाने आज गुरुवार पण आहे आणि या दादांच्या निमित्ताने आम्हाला हे खूप मोठं भाग्य आम्हाला लाभलं. हे आम्ही खूप मोठं आणि माझ्यामुळे आणखी काही भक्तांना ऑनलाईन याच याचं दर्शन घेता येईल आणि ऑनलाईन त्यांनासुद्धा या गोष्टीचा लाभ घेता येईल. कारण की एवढ्या म्हणजे खूप सारे भाविक या रस्त्यावरून जात असेल पण कोणाला माहितीही नसणार ही जागा.
लाभ घेता येईल. येतात येत. आता सकाळी हैदराबाद आंध्र प्रदेशमधले जवळजवळ वीस पंचवीस जण आले शोधत शोधत निमोणकरांचं गाव, आणि एक दीड तास सगळी माहिती घेतली त्यांनी. त्यांना पण खूप आनंद, एक समाधान आत्मिक.
बरोबर.
हे समाधान फक्त देवाजवळ गेल्यावरच मिळतं आपल्याला.
बरोबर.
आपण कुठे जा, ट्रिपला जा, इकडे जा, तिकडे जा, पण हा जो एक आत्मिक आनंद असतो, एक जी मनशांती आतून जी पाहिजे असती, ती ऊर्जा पाहिजे असती, तर ती फक्त देवाच्या आपण जिथं धार्मिक स्थळी जातो तिथं असते.
हम्म.
कारण तिथे त्या देवतेचा वास असतो आणि ती एक ऊर्जा, एक प्रकारची ती फ्लो चालू असतो आणि तो आपल्याला तो आपल्याला मिळतो.
बरोबर.
म्हणून ते एक वेगळं वातावरणात आपण जातो. तो पण तुम्हाला आता आता तर तुम्ही पहिल्यांदा आलाय, येईल तुम्हाला अनुभव.
हम्म. बरोबर.
इथं डोकं टेकून मनातली इच्छा केली, सांगितली बाबांना की पटकन बाबा पावणार आहे. तर या अनेकांचा अनुभव इथे लोक येऊन सांगतात की इथे येऊन आमचं असं झालं, तसं झालं, आम्हाला असे अनुभव आले, कोणाला मुलं नव्हती. हे काही अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे. ते फक्त विश्वास. बाबांनी दोनच मंत्र दिले, श्रद्धा आणि सबुरी.
सबुरी.
सकाळी
श्रद्धा म्हणजे विश्वास ठेवा, सबुरी म्हणजे धीर धरा.
हम्म.
सगळ्या गोष्टी होतील. फक्त आपलं मन तिथं अर्पण करायचंय, आपलं सगळं काम ते करणार.
बरोबर.
दोन हजार आठ साली श्रावण महिन्यात बाबांचं दृष्टांत सारखे दिला आणि बाबांच्या आज्ञेचं पालन करून लोकांना दर्शन पण केलेले आहे. तर लोक बोलवतात, श्रद्धेने बोलवतात. जिथं sai mandirाचं भूमिपूजन असेल तिथे. तर आता एकशे म्हणजे जवळजवळ पंधरा वर्ष झाली या अनेक ठिकाणी भक्त बोलवतात, त्या ठिकाणी जातो आम्ही. आणि कुठल्याही प्रकारचा याच्यात व्यवहार नाही.
बरोबर.
याच्यामध्ये फक्त आमचं जाण्या येण्याचं काय, तुम्ही व्यवस्था करा, आम्ही येऊ म्हणून हे काही बाजार याचा मांडलेला नाही आम्ही. फक्त श्रद्धेने यावं, बाबांचं व्हावं, बाबांची सेवा करावी आणि त्या पादुकांचं दर्शन घेऊन त्याच्यातून बाबांचा आशीर्वाद आपल्याला मिळावा हा उद्देश ठेवून भारत भ्रमंती सगळ्या राज्यामध्ये, अनेक राज्यात, आंध्र असेल, तामिळनाडू असेल, कर्नाटक असेल, गुजरात असेल, ओडिसा असेल, उत्तर भारत असेल, उत्तराखंड असेल, पंजाब हरियाणापर्यंत असेल, तर अनेक ठिकाणी जाण्याचा या बाबांनी बाबांनी योगांना काशीपीठाच्या शंकराचार्यांनी संत चरणरज हा सन्मान पुरस्कार सन्मान दिलेला आहे. नागपूरचे जे एक भक्तांचा ट्रस्ट आहे, बलदेव भारतींचं जे मंदिर आहे सिंदून बिंदूनला आपल्या चांदपाटलाच्या धूपखेड्यात, तर तिथं पण साईरत्न हा पुरस्कार दिलेला आहे.
हम्म.
दिल्लीच्या साई आर्ट्स ट्रस्टनी साई संत चरण स तो एक पुरस्कार दिला आहे. ऑस्ट्रेलियात पण ऑस्ट्रेलियात मेलबर्नमध्ये गेलो होतो, तिथं पण असेंब्लीत तिथल्या तिथल्या मिनिस्टरनी ॲप्रिसिएशन अवॉर्ड तिथं दिलेला आहे.
हं.
असे अनेक प्रकारचे तामिळनाडूतले दिले, अनेक ठिकाणचे आहेत, श्रीलंकेचं आहे.
श्रीलंका, श्रीलंका, श्रीलंका.
आणि हे सेवा केली म्हणून त्याचे ते हे पुरस्कार दिलेले आहेत. तर ते पण दिले तर ते बाबांच्या चरणीच ते अर्पण केलेले आहेत. बाबांचे आहेत ते, आपलं काही नाही, जे काही दिले ते बाबांचं आहे, ते त्यांनाच अर्पण करायचे. आणि असे अनेक पुरस्कार मिळाले, तर त्याच्याकडे पाहून एक थोडासा आनंद पण आहे आणि असा अभिमान किंवा आपण काय म्हणतो अहंकार नको आहे की एवढे मिळाले मी एवढं मोठं काम केलं, असं कधी मला मनाला कधी शिवलं नाही. ते हे जे काय केले ते सेवा पण बाबांनी करून घेतली. इतक्या वर्ष फिरायला लावलं ते बाबांच्या शक्तीमुळे फिरू शकलो. अनेक वर्ष पंधरा वर्षापासून रेल्वेने प्रवास असेल, आता विमानाने लोक नेतात, बसने प्रवास झाला, पण कुठल्याही प्रकारची माझ्या असा अनुभव आहे का आजपर्यंतच्या पंधरा वर्षाच्या कालखंडामध्ये कुठल्याही प्रकारची प्रवासात अडचण नाही आली किंवा कुठल्या राज्यात गेलो आपण, दुसऱ्या गावाला गेलो पाणी पिलं तरी आपल्याला सर्दी पडसं होतं किंवा अपचन होतं, अन्न पचत नाही.
हं. हं.
मला आजपर्यंत असं काही वाटलं नाही कधी. कुठल्याही राज्यात दक्षिणेत गेलो तरी तसंच, उत्तरेत गेलो तरी तसंच, फॉरेनला गेलो तरी कुठल्याही प्रकारचं तिकडे तर वेळेचा डिफरन्स होतो, तरी असं काही वाटलं नाही किंवा शारीरिक काही त्रास झाला नाही किंवा मानसिक काही त्रास झाला नाही.
हो.
तर ही सगळी शक्ती बाबांनी दिलेली आणि त्याच्यामुळं मला बाबा फुलात नेतात आणि फुलात आणतात. एवढंच आता काय सांगू याच्यापेक्षा आता आणखीन शब्द नाही.
तर खूप छान माहिती दिली तुम्ही आणि साक्षात आम्हाला या पादुकांचं दर्शन या दादांमुळे या दादांमुळे घ्यायला मिळालं. त्यामुळे या दादांचे सुद्धा आणि तुमचे सुद्धा खूप खूप आभार मानू शक आभार मानू इच्छितो. आणि ही साई सेवा याच्या पुढेही अखंड अविरत तुमच्या पुढच्या पिढींकडून सुद्धा घडत राहावी ही साईचरणी प्रार्थना करतो.
हे जे दादा तुम्ही म्हणताय मधु मधुकरराव कर्डक, हे आता जवळजवळ ते पण दहा बारा वर्षापासून या आपल्या साई पादुका स्थानावर जोडलेले आहे. ते ही व्यक्ती, या व्यक्तीमध्ये खूप बदल झालेला आहे. काय आज जो हा मधु दिसतो हा पहिला नव्हता. आता त्या गतगोष्टी सांगण्यात मजा नाही, पण एक माणूस घडला गेला इथे, एवढंच या शब्दात मी याचं वर्णन करू शकतो. आणि चांगल्या प्रकारचा हा मधु आज साई भक्त म्हणून आज लोकांच्या समोर आहे आणि त्याची पण खूप प्रगती झाली. आज तो पिक्चरमध्ये पण काम करायला लागलाय, याचा आम्हाला पण खूप आनंद आहे.
अरे वा. तर याच नोटवरती आता आपण इकडेच थांबूया.
हो, ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. या फोटोमध्ये जो चिमुकला मुलगा दिसतोय ते दत्तात्रय निमोणकर म्हणजेच नानासाहेब निमोणकरांचे नातू. इतक्या रात्री अचानकपणे आपल्याला बाबांनी स्वतःहून येथे खेचून आणले हे वेळोवेळी जाणवत होतं. फक्त मधुकर काकांच्या एका फोनवर आम्हाला निमोणकर कुटुंबियांनी इतक्या रात्री दर्शन करून दिलं याबद्दल मी त्यांचा खूप आभारी आहे. घरासमोरील परिसर खूपच प्रशस्त आहे, परंतु आता अंधार पडल्याने तो दिसत नाहीये. येथील वास्तूमध्ये पावलोपावली साईबाबांची अनुभूती येत होती.
तुम्ही सुद्धा कधी या रस्त्याने आलात तर nimon गावातील निमोणकरांच्या घरी आवर्जून भेट द्या व येण्याआधी फक्त या नंबरवर संपर्क करून या. nimon गावातील मुख्य रस्त्यावरून डाव्या बाजूला आतमध्ये वळालो. दोन मिनिटे कच्च्या रस्त्याने आल्यावर त्यांच्या घरापर्यंत जायचा फलक दिसला. तिकडून मग डावीकडचं वळण घेऊन काही पावलांवरच निमोणकरांचं घर आहे. मुंबई किंवा नाशिकहून येथे यायचं झाल्यास सिन्नरवरून पुणे हायवे पकडायचा. त्यानंतर नांदूर शिंगोटे गाव लागतं, मग लोणी रोडला वळायचं. तिकडून साधारण पाच किलोमीटरवर nimon gaon आहे. शिर्डीवरून येथे यायचं झाल्यास शिर्डी विमानतळाचा रस्ता पकडून थेट नांदूर शिंगोटे गावापर्यंतच्या रस्त्याने यायचं. येथून रजा घेऊन मग बाबांच्या ओढीने पुन्हा शिर्डीकरता निघालो.